आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पुणे नाशिक महामार्ग साठवर महामार्गाचे नूतनीकरणाचे काम जोरात सुरू आहे. खेड ते नारायणगाव ज्याप्रमाणे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं बांधकाम करण्यात आले होते, त्याचप्रमाणे सदर काम सुरू आहे. एस आर पी एल व आदित ग्रुप यांतर्फे सदर काम सुरू आहे. तर मार्च एंडला डोळसाने परिसरात डोळासने परिसरात सुरू झालेले हे काम आता घारगाव परिसर व बोटा परिसरात सुद्धा जोमाने सुरू आहे. एस आर पी एल ही मुख्य ठेकेदार कंपनी असून त्या कंपनीने काही इतर ॲप काही इतर अपवेंडरला देखील हे काम दिलेले आहे. संगमनेरकडून आळेफाटाकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं काही ठिकाणी टप्प्याटप्प्याने सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू असल्यामुळे संगमनेरकडून पुण्याच्या दिशेने जाणारी वाहतूक ही पश्चिम दिशेच्या लेनने वळवली आहे. मुळा नदीच्या वर असलेल्या ब्रिजपासून सदर वाहतूक एकतर्फा घारगाव बसस्टँड पर्यंत करण्यात आली आहे. त्यानंतर पुलावरून सदर वाहतूक दुतर्फा सीएनजी पंप पर्यंत करण्यात आली आहे. गुरु कॉर्नर हॉटेल व समाधान हॉटेल पासून पुन्हा सदर वाहतुकी रस्त्याच्या पुण्याच्या दिशेने व नाशिकच्या दिशेने सुरू आहे. याची वाहनधारकांनी काळजी घ्यावी असं आवाहन कंपनी प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. वाहनधारकांच्या व वाहन चालकांच्या तसेच प्रवासी यांच्या हितावह सदर वृत्त आम्ही प्रसिद्ध करत असून आतापर्यंत मागील दोन महिन्यांमध्ये झालेल्या अपघातांचा आढावा घेतला असता दहा ते बारा जणांना अपघातामध्ये आपले प्राण गमवावे लागले आहे. तसेच वाहनधारकांनी व वाहन चालकांनी व प्रवासी वर्गाने सदर बातमी ही आपल्या अनेक ग्रुपवर व सोशल मीडियावर फॉरवर्ड करावी असे आवाहन आम्ही तेज तुफान न्यूज तर्फे करीत आहोत. असे केल्याने नक्कीच लग्न सराईमध्ये व रात्रीच्या वेळी बहुधा ट्रॅफिकच्या समस्याला लोकांना सामोरे जावे लागते, तसे होणार नाही व ट्रॅफिकमध्ये छोटे मोठे जे अपघात होतात किंवा वाहनाचे नुकसान होते ते सुद्धा होणार नाही अशी अपेक्षा घारगाव हुड मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, घारगाव, संगमनेर, अहिल्यानगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.